जुन्नर तालुक्यातील पश्चिम आदिवासी भागातील हडसर व राजूर येथील जलजीवन मिशन योजनेचे काम सुरू आहे. मात्र हे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे सुरू असून या कामाची पाहणी आदिवासी वादळ देवरामजी लांडे यांनी केली असता या योजनेचे काम निकृष्ट दर्जाचे सुरू आहे. हे काम करत असताना ठेकेदारांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या रस्त्याच्या गटारामधून पाईप गाडले आहे. मात्र रस्त्यापासून 10 फूट बाजूने ही पाईपलाईन करणे गरजेचे होते. मात्र गटारातून पाईप गाडले आहेत व हे पाईप 3 फूट खोल गाडणे बंधनकारक आहे. मात्र ठेकेदाराने हे पाईप गटारात वरच्यावर गाडले असून वरून मुरुम व माती टाकून पाईप गाडले आहेत. या भागामध्ये पावसाळ्यात मोठी अतिवृष्टी होत असते, त्यामुळे सध्या गाडलेले पाईप जमिनीत उघड्यावर दिसत आहेत. पावसाळ्यात गटारांतून पाण्याचा मोठा लोंढा वाहत असतो, त्यामुळे हे पाईप फुटण्याची तसेच तुटण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच भविष्यात रस्त्याचे रुंदीकरण झाल्यास सदरील पाईपलाईन रस्त्याच्या खाली जाईल व देखभाल दुरुस्ती करता येणार नाही. यामुळे कोट्यवधी रुपयांचा निधी मातीमोल ठरत आहे. ही योजना जवळपास 3 कोटी 84 लाख रुपयाची आहे. म्हणून या कामाची पाहणी करून लांडे यांनी ठेकेदाराला फोन करून हे काम व्यवस्थित करा, अन्यथा बंद करा, अशा प्रकारचा इशारा यावेळी दिला आहे. यावेळी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आदिवासी वादळ न्यूज नेटवर्क, हडसर.
हडसरच्या वळणावर उभा आहे. हडसर गावची जलजीवन योजना त्या ठिकाणी चालू आहे. अत्यंत बोगसगिरीचं हे काम चालू आहे. इथं आपण बघताय दूरचे इकडून इकडं असं तिकडं संपूर्ण ही लाईन फक्त एकच फूट उकारलेली आहे. आणि ही जी लाईन आहे, हा रोड आहे, रोडला खेटून उकारले. ही लाईन खरं तर तिकडं रोडपासून 6 फूट पाहिजे. ही रोडमध्ये लाईन उकारल्यामुळे हे पाईपसुद्धा हलक्या किमतीचे आहेत आणि अशा प्रकारचं हे बोगस काम चाललेलं आहे. हे खरं तर आपण पाणी पुरवठ्याच्या अधिकाऱ्याला आम्ही अशा प्रकारच्या सूचना देऊनही ही जी एवढी मोठी आहे, आतापर्यंत 2 वर्ष आलं, अजून हे पाईप रस्त्याने गाडी चालत. खरं तर ही योजना ही पाणी जलजीवन योजना ही हडसर गाव टँकरमुक्त आहे. आणि अशा प्रकारचा हा कोण ठेकेदार आहे, इकडे या. हे अशा प्रकारचं हे चाललेलं आहे. तरी डोंगर पान गाडी हळूहळू पुढे ही गाडी डोंगर साहेब, डोंगर पण घेत आहे. चला, हे अत्यंत हे रोडमधून ही योजना आणलेली आहे. डोंगरे घे. ही अख्खी लाईन, हे पाईप अशा प्रकारचे हे चाललेले आहेत आणि हे पाईप सुद्धा अत्यंत धोकादायक अशा प्रकारची लाईन 3 फूट खाली जायला पाहिजे. हा इथं रस्ता आला. तर जर उद्या रुंदीकरण व्हायचं असेल, हे रुंदीकरण व्हायचं असेल तर हा रस्ता इथपर्यंत जाईल. ही लाईन इथून तिकडं लांब घ्यायला पाहिजे. ही लाईन संपूर्ण बदलायला पाहिजे. हे सगळं बोगसगिरी चाललेलं आहे. हे इकडं आहे. हे जे पाईप आहेत, हे पाईप आता इथं रस्त्यामध्ये गाडून उपयोगच नाही त्याचा. हे असं तर आता बघा, हे असं.
अशा प्रकारचं इथं लाईनच ही काढलेली नाही. ही जी मोरी आहे, ही मोरीचं खरं तर काम होणार आहे अजून. ही ज्या टायमाला हे रस्त्याचं काम रुंदीकरण होईल, त्या योजना ही पाण्यात जाईल. आणि म्हणून ह्या जलजीवन योजना हडसर, ह्या हडसर गावाच्या वळणावर मी उभा आहे. हे पाईप खरं तर असे आस्ते आस्ते टाकलेले आहेत. तिकडे बघा समोर, समोर अख्खे पाईप हे असे टाकलेले आहेत आणि हे सगळी बोगसगिरी चालली आहे. मग कोण ठेकेदार आहे याच्यात खरं त्याला हे केलं पाहिजे, अशा प्रकारचं हे केलेलं आहे. आणि म्हणून निश्चितपणे आपण पाहू शकतो हे सगळं हे योजना हे पाईप सुद्धा असं टाकलेले आहेत. आता हे पाईप असं दडपल्यानंतर इथं खाली 3 फूट घालायला पाहिजे. गव्हर्नमेंटचा नियम आहे का लाईन ही कोणतीही लाईन पिण्याच्या पाण्याची असेल, शेतीची असेल, 3-3.5 फूट खाली गेल्यानंतर पुढचं काम करायला अडचण येत नाही. आणि आता ज्या टायमाला हे जुन्नर ते माणिकडोह हा रस्ता रुंदीकरण होणार आहे, त्या रुंदीकरणा टायमाला ह्या पाईपलाईन इथं खाली दडपली, एखादा पाईपलाईन लिकेज झाली तर हा डांबरीकरणाचा रोड ते त्या टायमाला उस्तारावा लागणार आहे. त्याच्यामुळं आताच ह्या अधिकाऱ्यांनी ही जे पाईपलाईन रस्त्यात खणली, गटारात खणली, ही गटार सोडून पुढे 3 फूट खणावा तिकडे वर. आमची काही तक्रार नाही, ही तात्काळ बंद करावी अशा प्रकारची मागणी खरं तर आमची आहे. हा पाईप कोणत्या कंपनीचा आहे मला काय माहीत नाही. हे कोण आहे तर तुम्ही? हे पाईपलाईन आले का? इकडे या. इकडे या बरं, बरोबर. हे अरे इकडे ना बाबा. या तिकडे, या इकडे.
मार्क घेतो ना त्याचा,
हा?
मार्क घेतो ना त्याचा, कंपनीचा नंबर आहे ना त्याचा.
हे या ना चौघं या ना. कुठले तुम्ही रे? हे कोण ठेकेदार आहे हा? ठेकेदार कोण आहे रे? तुम्हाला काय रोज आहे? हा? तुम्ही कुठले? तुम्ही इथे कामाला आहेत का? हा? कुठे तुम्ही? हा? MP, MP? काय बरं? या इकडे.
उभं राहा.
काय रोज आहे तुम्हाला? उभं राहा.
हं? हे कधी पाहिजे, पाईप कधी पाहिजे?
क्या?
गाडने का कभी?
अभी गाड़ी में.
ते पाइप कभी गाड़ी के?
अभी गाड़ी में.
अभी गाड़ी का?
इसके बाद में.
हाँ?
पीछे से गाड़ी ला रहे, पीछे से फिटिंग करते करते ला रहे.
फिटिंग करते करते.
हाँ.
तो ये पाइप ऐसा 3 फुट का खोदना मांगते हैं ना? कौन है ठेकेदार, कौन है? फोन लगाओ शेठ को. मी खरं तर इथं हडसरच्या कॉर्नर उभा आहे. हे बघा, इतकं दृश्य आहे. हे पाईप इथं गाडणार आहेत. ही पाईपलाईन आहे, बरोबर रे डोंगरे? हे अर्धा फूट फक्त इथं लाईन काढलं, अर्धा फूट.
अर्धा फूट आहे, अर्धा फूट आहे, अर्धा.
अर्धा फुटावरती ही पाईपलाईन गाडणार आहेत.
आणि उद्या पावसाचं पाणी गटरने गेल्यानंतर ते उघडं होणार पाईप.
अर्ध्या फुटावरती हे काढणार आहेत. इथं पावसाचं पाणी या गटारानं गेलं का ती लाईन उघडी पडणार आहे.
पाईप उघडं
उघडी पडल्यानंतर लोक ते पाईप चोरून नेणार. ही पाणी योजना बंद होणार आणि म्हणून ही योजना जी आहे 4-5 ही पाण्यात जाणार. ठेकेदाराचे खिसे भरणार. कोण ठेकेदार आहे त्याला काय घेणं नाही. तो इथं आता एका फुटावरती बघा, तिकडे बघा, एका फुटावरती एवढं, तिकडे पुढं नको, इथे एवढं एवढं एका फुटावरती हा काढणार आहे. इकडे आण रे तो. ए इकडे आण. कोण आहे? कोण बोलताय? कोण बोलताय तुम्ही? ठेकेदार कोण आहे आता? अरे सुपरवायझर, तुम्हाला 3 फूट लाईन खोदायची आहे. ठेकेदार शेठ कोण आहे? अरे ही पाईपलाईन मी हडसरच्या कॉर्नरवर आहे.
आणि गटरात घंटे होता ना,
इकडे मी हडसरच्या कॉर्नरला आहे.
गटरात घंटे इथं उभं राहा,
ही लाईन तुम्ही गटारात खणली.
उभं राहा, उभं राहा.
उद्या आता रुंदीकरण होणार आहे. त्या गटाराचा पाण्याला पाणी वाहून गेलं का ही लाईन उघडी पडणार आहे. ही लाईन गाडू नका. 3 फूट लाईन खोदल्याशिवाय गाडायची नाही. तुम्ही गाडली तरी मी उकरून फेकून देईल.
रोड पासून 3-4 फूट आज तिकडे घ्या म्हणा.
रोडपासून 6 फूट तिकडे घ्या. रोडमध्ये लाईन गाडू नका. आणि ही जी तुम्ही पाईपलाईन इथं खोदलेली आहे ती फक्त अर्धा फुटच खोदले
आणि गाडी पाईप गाडी चालले.
आणि पाईप तुम्ही गाडी चालत ना. ते शेटला लाईन हो घ्या बरं. कुठे शेट? अरे बाहेर गेला, पण ही लाईन कशी गाडी सुटली तुम्ही? कोणाला सांगतो ही लाईन गाडू नका. मी त्या साईडवर आहे. इकडे रे, इकडे.
चल पाणी ते लिया गया.
इधर आओ रे, पाणी लावून दे, इधर आओ. ए बेटा, इधर राहून दे.
जाऊ दे ना दोन.
पाणी पियास लगी रे वो थांबतो.
हे काय करतो हे काय रे?
तुम्हाला काय करायचं?
काय निप्पल.
नहीं जाता, लेकिन पानी
हाँ, ये बंद करो. ये क्या है? ए पोरांनो, ही लाईन आहे ना, काय करायची माहिती आहे का? 3 फूट खोल केली पाहिजे. हे गटर से पाणी जाना आहे, पाणी तर जाना पडतंय ना.
माती पडलेली काढली नाही त्यांनी.
हा?
पडलेली जागी जागी ती सोनाई काढली, डायरेक्ट पाईप जोडायची.
हे असं कसं हा, इकडे रे, काय रे हे किती हे उचल बरं.
लेवल तरी केली का?
किती फूट आहे रे ही लाईन? किती फूट आहे? हाँ? अरे, ये पाइप लाइन है पानी पीने का और 3 फुट होल मांगता है. कितना फुट?
3 फुट.
3 फुट. तुम हमेशा काम करते हैं ना?
नहीं, अभी पहली बार आए.
पहली बार आए क्या?
हाँ.
तुम्हारे कौन सा यूपी वाला तुम?
नहीं, MP MP.
MP, MP.
हाँ.
MP वाले का तुम?
हाँ.
इथे दगडी पडली सोना काढली आधी काय का पुढारी काय तू म्हणा, मॅनेजर काय आलाय, सुपरवायझर काय आलाय, काय म्हणा.
ये बघा. तो सुपरवायझर. अरे, बोगसगिरी चाले इकडे रे, ही बोगसगिरी चाले सुपरवायझर सोबत.
दगड सोना आहे उचलला तर काय काढायला म्हणा सांगते तुम्ही, काय नाही तुमचा दोष नाही तुमच्या
हॅलो, 3 फूट लाईन केल्याशिवाय काढू नका.
मॅनेजरचा आहे. मॅनेजरने करून घ्यायला पाहिजे ना सोन्याने, तुम्ही घ्या माती काढा.
उद्या तुम्हाला बिल भेटणार नाही. मी व्हिडिओ शूटिंग केले, इथं ही बातमी झालेली आहे. तुम्ही अशा प्रकारची लाईन ही करू नका. हा,
उधरच उधरच समजे.
इकडे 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 कुठवर काढली तुम्ही?
माती वरून ढासळलेली सोना काढली,
विमानी पाणी.
कुठवर काढली तुम्ही? हा, हॅलो,
ढासळलेली माती काढायला पाहिजे का नाही म्हणा, ही नाही काय नाही.
हे पाईप कोणत्या कंपनीचं आहे? अरे, जायचं लोखंडी आहे, पण तो शेटचा फोन आहे का तुझ्याकडे? फोन लागतोय का? एक मिनिट हा, इकडे इकडे थोडी इकडे इकडे. तुम्ही युपी वाले का? हं? कशाला येऊ? तुम्ही गावकरी आहेत ना? तुम्ही काय नाही सुपरवायझर सामान आहे. ते असं गटारात कशी काय घातली तुम्हाला? हे इथं बघा, संपूर्ण ही लाईन गटारात गाडलेली आहे. आता हे रस्त्याचं काम चालल्यानंतर हे गटार कुठं काढणार? रुंदीकरण झाल्यानंतर हे गटार कुठं काढणार? हा,
आणि पावसाची सगळी माती वाहून जाणार आहे पावसाची.
एक मिनिट, हिरो मध्ये फोन चालू राहू दे. हे शेटला तुला लाईन घेता येईल का? तू लाईन वर घे ना, एवढी अशी नाही काढली. ये इकडे. हा,
इथं घरी, इथं जरा घरी.
पूर्ण रस्त्याला कशी काढले? हॅलो, नाही नाही, डोंगरे, तुझ्या फोनवर फोन कर, त्याचा नंबर घे, सांग बरं नंबर.
हा
हे बघ ना, एकदा एकदा ए हे ऐसा इतना उघडं का इथं गाडले नाही तुम्ही? गटारात लाईन गाडी सुटलीत. कसं कसं काय चालू आहे? हा, ही लाईन आहे ना, आता इथं खणलं नाही, हे जुनंच गटार आहे. ते गटारामध्ये कसं तुम्ही गाडी सुटले? इथे पाईपलाईन का नाही खणली? हा? या इकडे चला.
लेवल बिवल काढून पाईपलाईन करतात कसे अंदाजे करतात.
लेवल बिवल काढून केली पाहिजे ना.
गाठीतून आले. हे घ्यायचं होतं. सिटी चालेल 15. हा.
हे पुढे चाल शिंदे, शिंदे पुढे चाल. पाईपलाईन का नाही इथं खणली नाही ना? लेवल नाही त्याला, वळंबा नाही. पुढे चला डोंगर साहेब, डोंगर पुढून चल. हे इथं हे बँड इथं, आता इथं पाईपलाईन खणली नाही, हे गटारामध्येच गाडलेलं आहे तुम्ही, इथं का नाही खणली नाही? हा, हे पाईपलाईन बघा, हे बघा का साधं गटारातून चालत ते उकरीत ना.
<laughs> इथं उघडीच राहणार, उघडीच राहणार, गाठता येणार नाही इथं.
हा, हे क्या करणे का? हे कोण आहे ठेकेदार हे? हा? मी या ठिकाणी खरं तर हडसर येथे ह्या चाललेल्या बोगस कामाची पाहणी करतोय. कलाकार बोलताय का ठेकेदार? तुम्ही हडसरचं काम तुम्ही करताय का? अहो ते एकच फूट लाईन तुम्ही उकारले आणि तुम्ही गटारामधनं ती लाईन घेतले. त्या गटारात आता रुंदीकरण चालू आहे रोडचं काम, तर ते दोन ठिकाणी पाईप बँड झालाय. तुम्हाला नेम किती फूट उकरायचंय? कोणाला विचारता? पोरांना नाही, मी साईटवर आहे, व्हिडिओ शूटिंग चालू आहे, पत्रकार आले. मी जिल्हा परिषद माजी अध्यक्ष देवराम लांडे बोलतोय. आणि ही योजना किती कोटीची आहे तुम्हाला? डोंगरे, योजना किती कोटीची आहे बघून मग तुम्ही काम कसं करताय तुम्हाला माहीत असल्याशिवाय. अहो माझे ऐका, मी साईटवर आहे, इथे ग्रामस्थ आहेत. ही योजना किती कोटीची हडसरची? 3 कोटी 84 लाख, हा 4-5 कोटीची. तर मला असं म्हणायचंय, पहिलं एस्टिमेटीचं सर्व लोखंडी होतं, नंतर एस्टिमेट बदललंय का? अहो ही जी आता पाईपलाईन तुमची चालू आहे ही तुम्ही गटारातून घेऊन चालेत. तुम्ही पाईपलाईन खोदली नाही, तुम्ही गटारामध्ये पाईप आतारलेत. माझा अशी तक्रार आहे का तुम्ही ही पाईपलाईन रस्त्यापासून 6 फूट तिकडे घ्या. उद्या रस्ता रुंदीकरण झाला, उद्या एखादा पाईप लिकेज झाला, ही गटारात गाडू नका. त्यांना सांगा तुमच्या मॅनेजरला, मॅनेजर लाईनवर आहे. तुम्ही स्वतः कॉन्ट्रॅक्टदार आहेत का? तुम्हाला कोण पार्टनर आहे? पार्टनर कोण आहे तुम्हाला?
अहो, राजूरपासून जी लाईन तुम्ही गाडीत आलेले ती लाईन तुम्ही सगळी रस्त्याच्या गटारातून गाडीत आणलेले फक्त 1.5 फूट आणि नियमामध्ये आहे 3 फूट, काही ठिकाणी आहे 1 फूट.
इथं दीड नाही, फुट नाही.
आता हे ग्रामस्थ मंडळी माझ्या तरुण मंडळी माझ्या बरोबर आहेत. तर आम्ही आता इथं बातमी केलेले या ठिकाणी खरं तर संदीप उतारडे वाणी साहेब आणि आदिवासी वादळ चॅनल इथं पत्रकार परिषद आहे. तुम्ही ही लाईन 1 फूट आहे ती गाडून टाका, 3 फूट खोदा मग गाडा आणि गटारात तुम्ही गाडू नका. सुधारणा होईल का? हा, सुधारणा होईल ना पण? नाही तर ते काम बंद करा. किती फूट खोदणार तुम्ही? हा, 3 फूट खोदा आणि रस्ता सोडून 6 फूट वर घ्या, गटर सोडून घ्या वर. हा, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. काम बंद करा सांगा त्यांना. ते काम बंद कर. गाडली तर मी परत उकरून गाडी गाडू नका ती लाईन गटारामध्ये, तिथं काम चालू आहे. दीपक सांगणे, तुम्ही इथले हडसरचे ना?
हडसर.
आता आपल्याला पाणी प्यायचे आहे ना, तुम्हाला काय वाटतं ही लाईन बरोबर आहे का?
मग नाही ना, चुकीची.
हा, चुकीची आहे ना?
चुकीचे लय वरती गाडली.
मग आता बघा बरं, इथं हा रस्ता आहे, रस्त्याला खेटू नये.
रस्त्यालाच खेटून आहे ना ते.
ही लाईन आपल्या माहितीप्रमाणे इथं घ्यायला पाहिजे.
बरोबर आहे.
म्हणजे जर आपला तिथं 6 फूट रस्ता वाढला, इथं गटार राहील आणि जास्ती पाऊस असतो आपल्या इकडं, हा पाऊस जर पडला
इथं गटर राहील,
इथं सगळं उधळून जाणार आहे.
तर धुवून जाणार.
पाऊस उघडा होणार इथं.
पाईप उघडा होणार.
त्या टायमाला हे कोण ठेकेदार ते सगळं हे होणार ना.
पाईप उघडा होणार इथं, गार्डन सगळं उघडं होणार इथं.
हे किती फूट आहे बस बरं खाली बरं बघ बरं,
कुठे नाही ना,
कुठं काय कुठं नाही,
नाही नाही, फोटो बी नाही.
कुठे नाही,
लेवल जमीन लेवल आहे.
वरच्या वर लावले त्यांनी.
वरच्या वर.
जमीन लेवल आहे.
हे इथं उचल, हे बघ पाईप इथं ना सपोर्ट.
हे उचला बरं, बाप जरा उचला, हे उचला सगळं वर
हो, इथं सगळं जमीन लेवल आहे.
वर वर उचला बरं, उचला
शेपच नाही काढला त्यांनी शेप.
ते असं इकून पाणी गेलं ते असं माती इकडे येणार.
दोन उचला, चार पाच जण उचला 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 बरं. हा म्हणजे हा हा आहे इथं हे बँड करणार, बँड केल्याच्या नंतर हे पाणी पुढे जाणारच नाही.
पाईप चिमटून जाणार,
आणि हा इथं इथं त्याने खणलीच नाही, इथं त्याने रस्त्यावर पाईपलाईन आहे, इकडून वरून माती वाढणार त्याच्यावर, म्हणजे पाईपलाईन खणलीच नाही, इकडून वरून माती वाढणार, हे धडपणार. आता हा प्रकार आहे, इथं इथं पाईपलाईन नाही खणली. हे बघा, हे ह्या रोडचं हे गटार आहे, त्या गटारामध्ये लाईन त्यांनी टाकलेली आहे. इकडून वरून पाणी घेणार आणि हा जो पाईप आहे हा पाईप
माती घेणार, माती घेणार, रोड
इथं वाकवलाय.
चिमटून टाकलाय.
इथं पाईप हा म्हटलं, हा बघा इकडे बघा,
तिथं
आता
हा चमक.
पुढं पाणी कसं काय जायचं, पुढं पाणी कसं जायचं तिथं?
हा पाईप इथं त्याने केलाय, इथं हा पाईप ज्या म्हटला तर पुढे पाणी काय जाणार? हा इथं पाईप म्हटलाय, उपयोगच आहे लाईनचा.
ही हडसरची राजूरच्या राजूर नंबर 2 पैसे आम्ही उभे आहेत. ही हडसरची लाईन आहे. बघा बरं किती आहे डोंगर साहेब, किती उतरले खाली
लेवलच आहे जागा, लेवलच आहे.
म्हणजे अरे काय करता इकडे दावई ते गटारामध्ये.
मी नाही खोदली बाबा, मी नाही खोदली. ते जेसीबीचं काम, आपलं काम नाही सर.
मग कोण आहे तुम्ही?
मी आप पकडून जा आपलं.
काय काम चालू तुमचं?
आपलं बंद आहे मशीन, 15-20 दिवस झाले.
इथं चालू आहे का?
नाही, इथं नाही, इथं बंद आहे आपले.
दावई अहो, हे काय चालू बघू
काय आता तुम्ही साहेब, आता तुम्ही
आम्ही कोण कोणला कोण कोणची वाईट आम्ही
तुमच्याशिवाय इकडं आता मजा आहे काही?
एवढा गट आता समजा हे गटर धुवून गेलं, लाईन उघडी पडणार. यांनी हे रस्ता सोडून लाईन इथं घ्यायला पाहिजे ना अशी 3 फूट.
हा, लाईन तिथे घ्यायला बरोबर.
म्हणजे उद्या हा रुंदीकरण झाला तर लाईन कायमची आहे नाही.
हा, लाईन त्यांची.
मी या ठिकाणी हडसर इथं ऐकणार आहे. मी हडसर इथं उभा आहे. ही लाईन अत्यंत बोगस झालेली आहे. ही खरं तर हे इधर इधर रुको. ही लाईन आहे ना पोरांनो, इथं नाही घ्यायची रस्त्यामध्ये, इथं घ्यायची. नंतर हे गटार आहे, ह्या रस्त्यातलं गटार हे माती धुवून गेली काही पाईपलाईन अख्खी उघडी पडेल.
पावसाचं पाणी आलं का धुवून जाणार.
आणि हे फक्त अर्धा फूट खोदले.
अर्धा नाही फुटत आहे, लेवलच आहे.
तशी 3 फूटचं आहे सर दादा.
नियमानं काय होतं का 3 फूट यांनी खोदले की ते अर्धा फूट, मग खोदलीच नाही.
3, 3.25.
यांनी गटारामध्ये पाईप टाकलेत.
खोदलीच नाही, जागी जागी खोदलीच नाही. हा.
तुम्ही सुधारणा करायला सांगा बरं का, अजिबात हे काम करायचं नाही. तुम्ही त्यांना याला दाखवा. मी या ठिकाणी जाहीरपणे या ठेकेदाराचा निषेध करतो. ही लाईन 3 फूट खोदली पाहिजे तरच कायमस्वरूपी लाईन ही टिकल, नाही तर ह्या आदिवासी समाजातील झालेल्या जलजीवन योजनेला हे थुका लावण्याचं काम आहे. मागं एकदा अशाच 10 योजना केल्या त्या पाणी पुरवठ्याच्या, एकही चालू नाही. 10 ते 10 बंद आहेत. फक्त ठेकेदार यांचा फायदा असतो आणि याच्यामध्ये सुद्धा आता ठेकेदारांचाच फायदा आहे. जर लोकांना पियाला पाणी द्यायचं असेल 3 फूट लाईन खोदली पाहिजे आणि एक वर्षभर चाला हे ठेकेदारांचं काम. मी त्या अधिकाऱ्यांना उद्याला पत्रव्यवहार करून यांच्यावरती कारवाई करावी. धन्यवाद. चला.